माझी हिंमत बघितलास का? तुला न बघता हा म्हणले मी.
आणि माझी कुठे हिंमत बघितलीस? तुला बघून सुद्धा हो म्हणलो मी. जा घरला भांडे घास, जा जा.
स्त्रियांचं मन पाण्यासारखं असतंय आणि पुरुषांचं मन मातीसारखं.
आणि हे दोन्ही जेव्हा एकत्र येतात तेव्हा पार आयुष्याचा चिखल होऊन जाते.
एक तो मैं इतनी खूबसूरत और ऊपर से मेरी हंसी। <laughs> ओ गॉड, इतनी सुंदर हसती हूँ मैं।
सासूबाई, लक्षात ठेवा, या घराची मालकीन मी आहे.
मी आहे मी.
नाही, मी आहे.
तुझ्या आधी या घरची सून मी आहे, म्हणून या घराची मालकीन मीच.
बर बर, तुम्हीच मालकीन. तुम्ही वर ढगात गेल्यावर तर मी मालकीन होईन का नाही?
अगं गप बसा, तुम्ही दोघी विसरला का काय? हे घर भाड्याचं आहे.
सुनबाई, मला सांग, सासू आणि आईमध्ये काय फरक असतोय?
आई मरू देत नाही आणि सासू जगू देत नाही.
हमें तुमसे हुआ है प्यार, हम क्या करें।
रिचार्ज रिचार्ज करा, हमरे वाले में, हमरे मम्मी वाले में, पापा वाले में कराए दिए।
दादा, मला एक सांग, मुलं सुंदर असतात का मुली?
मुलं.
कस काय?
तोंड धुवून दाखव बरं. खरं बी बोलायचं नाही का काय म्हणाव?
ओ, कसले कांदे आणलाय हे?
का, काय झालं?
बघून आणता येत नाही काय? अर्ध्यापेक्षा जास्त कुचके निघाल्यात.
बघूनच आणलं होतं की.
मग कुचके कसं निघाले?
जसं तू निघालीस.
ए, कुठं चालल्यास?
शेजारणीकडे चाललो.
त्या शेजारणीकडे अजिबात जाऊ नको, ती लई खोटारडी बाई आहे, सारखं खोटं बोलत्या. आणि तुला सकाळी काय म्हणत होते का ते?
ती म्हणत होती तुझी सासू लई चांगली आहे. अहो, मला सांगा की मी तुम्हाला किती आवडते?
लय आवडतेस.
अहो, लय म्हणजे किती आवडते सांगा की प्लीज.
म्हणजे तू मला एवढं आवडतेस, कधी कधी मला असं वाटतंय तुझ्यासारख्या अजून पाच सहा नाही.
अहो, तुम्ही माझ्याजवळ असं काय बघितलात जे माझ्यासोबत लग्न केलात?
तुझी बहीण.
तुम्ही आधी माझी शपथ घेऊन सांगा, पुढचे 7 जन्म माझेच बनून राहणार. अगं ऐक की, तुला लग्नासाठी कसा मुलगा पाहिजे?
मला वय सेम टू सेम दाजींसारखा.
म्हणजे मी एवढा चांगला आहे होय?
नाही हो, तुम्ही धुणं भांडी करताय, स्वयंपाक करताय, घरातली सगळी कामं करताय म्हणून.